तर का दोर धरायचा असा बैल दोर धरला का बा असा सारख्या असं धरायचं ना, असं स- हळूहळू हळू चालायचं.
हा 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 हा, असं लावून धरायचं ना.
नांगर इकडे फिरत नाही काही नाही. बैल नांगर फिरला का फक्त बैल दोरवायचा असा. असा बैल दोरावला का हळूहळू चालणार.
हा बरोबर. हा हा असं.
बैल दोन्ही कासरे जर पकडले तर अजून वा- हळूहळू चालणार.
हा
तुम्हाला जसं चालता येईल तसं चालायचं असं हळू.
हं. नाही मला असं तुमच्यासारखं झालं पाहिजे हो.
ते काय चालले?
हा, येईल ना, येणार ना,
हा थांबा बाबा.
हाय हाय, काय पुरीला शिकत आहे काय नागर?
येणार ना. हो ना.
बरं, पोरस्वार नाही ना?
नाही ना, पोर सर बारीकले पोर आहे अजून.
हाच पोरगा मारायचा मग काय?
हा, हात पोरगा झाला का बायला मग पुरीला शिकून राहिलो आता.
हा नाही, बरं बरं.
असं पुरीला शिकवलं म्हणजे मग.
तुमचं वय झालं. नाही नाही, तुमचं वय झालं, तुम्ही कवर करणार आहे.
हा हा, मग बा बायला.
हा बरं बरं, शिकवा तिला.
हा चाल.
दरद्वारे. हा
हे पा बाबराव.
हा हा.
मग
हे बा असं आता बा ही पोरगी शिकली बा आता आमची.
पा बरं कसं जमत मला.
अरे वा.
हा, आता ज- ज- जमलं का बरोबर.
मग थोडं पाहिलं बाबा संग तरी आलं पा.
हा
हम्म हम्म.
है का?
हा.
मला शिकवशाल का मग तुम्ही?
शिकवेल मला काय, मला गडी बरं, मला काय हाय वेळ माझ्याजवळ तर.
हा का? हा हा
पाहू द्या बरं. हाय हाय पापटी हा
हा असंच असंच बाबा पप्पीच म्हणते त्याला.
पापटी हा.
हो तुम्हाला भारी जमतो आमच्या बाबापेक्षा पण.
हा आणि मग
बाबापेक्षा भारी जमतो. तुम्ही थांबून घ्या ना मग इथं नांगर आणायला आमच्याकडं.
हाय कुठं म्हणजे तो का काय गडी राहू काय मी
हा, मग मला शिकणं होईन तुमचं, हे हाणणं पण होईल ना असं.
त्याच्या हाणणं होईल ते. तू तू कवा हाकायची?
आपण मग काम होऊन जाईन आणि मला शिकणं पण होईन.
हा ना,
बाबाकडून नाही शिकता यायचं मला.
बरं तो आपण काढून दे ना घरी.
मी म्हणू दादा जाते का घरी?
हा मग
हा, जातो ना बाई आता दिवस गेला. आता तुम्ही आला, बैल आणा, गाडी बा- सामान टाकून आणा.
बरं बरं दादा, आत लगेच येतो आम्ही.
हळूहळू जातो घरी आता.
हा
हा हा, जातो मी घरी आता.
हा
बरं मी काय म्हणतो बकोळे,
का
अरे बैल लय मोठे घेतले का?
मग मा बाबाला लय हौस बैलाची.
हा ना, पाय ना, एकच रंजन एकच शिंगी हा.
हा हा बैल म्हणजे बैलाची. आणि चालते बैल कशी ताशी.
लय लय तपातप चालायचं, सरळ चालायचं.
हा
आणि दर बरं नागरी एकदा तू.
तुम्ही द्या ना मला शिकून तेवढं.
हा ना, मग तुला तर म्हणलं दांडा
हां मग तुम्ही राहून जा इथंच.
दर व्यवस्थित दर बरं का.
हां हां
हा अरे पापटे पापटी हा पापटी हा पाप ये ये बाळा वो वो वो.
हो यायला लागलं बा मला.
हा बस जरशी बस.
चप्पल तोडली तुम्ही माई.
कसं काय
मग काय
कुठे
माती तोडू तोडू दमले हो.
बस.
इतकं पाहा लागत बायला मागं.
लय आवड आहे मग, एवढं सोपं आहे का?
हा बापरे.
तू आता काहीच केलं नाही, कसं काय जमले?
तुमच्या मागं फिरून नाही राहिले कवाची कवा दादा मागं फिरू राहिले.
हा हा
मग
बोकळ वैरी तुम्हाला आता सांगतो असं का,
हा हा
कोणत्याही क्षेत्रात जा तुम्ही, तमाशात जा, शेती करा, यूट्यूबला जा, केल्याशिवाय काहीच पर्याय नाही कुठंच.
हम्म. नाही नाही करावंच लागेल.
बरोबर आहे की नाही?
हो.
मग
हम्म. नाही पण मला वाटलं हे असं आपोआप होत असन.
काय या कसं काय होईल?
मग दिसायला किती भारी दिसतं हिरवगार रान, काळं रान.
नाही हो. हा मग थोडी अरे, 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 इकडं.
काय झालं?
नाही रे, बस सुधार. अगं तिकडे कोण सारखं राहिली?
बसा ना मग, कोण नाही म्हणतो तो.
मग तुला आता काय हा?
हा
तू तर मला माहिती महिनाभर आहे थांबा माग.
आपण मग कोण पाहिलं असं तुम्हाला माहिती जात असेल मग.
हा काय कोण आहे पाहिलं तो म्हातारा तिकडे तोंडावर तो मा- हा सुद्धा तो म्हातारा का खाईल का काय?
ना म्हातारं आहे वावरात.
हा तिकडे तोंड तेव्हा ते म्हातारा त्याचं तोंडावर कुठे गेले
मग बोला ना मला. पिता ते दारू.
त्या आयला ते काय सारखं दारू दारू धरली त्याला नुसते.
अहो काय सांगा तुम्हाला, ते दारू पाहिजे तर पार पळून जायची बारी आली मला.
हा
नाही ना.
हा ना, त्याला एवढं कळत नाही का आज एवढी जमीन जागा भारी आहे. हा एवढी बायको आवत हा किती हे करती. हा आयला त्याला वाटतं बरं बायको आवत करी झाली.
अहो काहीच करीत नाही ते, म्हणून तर मी माझ्या म्हाताऱ्याला आणलं आठ दिवस, आम्हाला शिकून घ्या वावरातले कामं आणि त्याला द्या बांगड्या भरून.
हा <laughs> हा मग काय.
हा मी करते भाऊ वावरात, तू कर घरी भाकरी.
हा ना सगळं तो केलं मग काय राहते तर नवऱ्याची गरज काय तुला?
मग काय, मग काय पाहिन तर पाहिन आणि जाईन निघून मग.
हा बरं आहे की नाही? काल निघून जायचं मग स्वतः तू मालकीन वशील का?
मग
हा
काय करते मला कोण असं राबावं लागत त्याच्यात.
आता मग राबर मग आता कुठे आई बापाची राहिलं तर कामच करावं लागणार आहे. तो नशीब फुटलं मग आता ही बाई बायकोला शेतीतलं मग असं आऊत फाटाचं काम नाही येत.
नशीब तर लयच फुटलं बाई मा. नाही
नाही नाही मी मी सगळं करून घेतो.
मी करून देतो.
हा बाई तुम्ही किती सुख देता तुमच्या बायकोला,
हा नाही आपलं खरंच सुख आहे. जाऊ दे. पती बिचारे कधीच आपल्याला मानणार नाही का तुम्ही हे करा का ते करा, नाही आपल्या मनानच करतो.
तुमचा काही त्रासच नाही ना.
नाही आपल्या नाही तरच काहीच अजिबात नाही तर.
तुम्ही दारू नाही पित का? माझ्या नवऱ्याला कोणा सवय लावली का बाई बाहेर बुड्याना.
अरे इतके नालायक लोक आहे आपले इडले, आता काय सांगा. जे पेत नसेल ना त्याला प्या प्यायला सुरुवात करते.
हा ना.
हा
अहो ते लग्न झालं तर बडीशेप पण खात नव्हते.
हा का?
हा ना.
मग बरोबर आहे मग.
आणि आता जे असले की मटणं आणि ते दारू त्याच्यातच लोळतात, तेच खातात, तेच वखत.
हां हां मग काय आहे? परत संध्याकाळी ताण आहेच.
पहिले ते दारूवाल्याच्या मौतीला जात नव्हतं.
हा ना.
हा
नाही नाही पण संध्याकाळी आल्यावर ताणच येत असेल ना तुला?
ताण काय येतच नाही घरी, तिकडे दारू पिते हिंडत काय कुठं येड्या बाबळीत पडत.
मग झोपतो कुठे मग? अरे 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 रात्रीच घरी येतच नाही का?
नाही ना, नाही येत.
मग तू वाट पाहत नाही त्याची?
पाहते पण मग घेते दारू लावून, मग काय करणार तर.
मग मला सांगायचं आहे ना.
तुम्हाला काय सांगत का कवर सांगत आज?
नाही तर मग मी त्याला घेऊन आलो असतो असं.
हा का, मला वाटलं सोबती आले.
मग नाही तर मग आपण दोघं गेलो असतो, त्याला गवसून आणलं असतं घरी असं.
अहो गाव चालते आपल्याला माहिती कुठं पडेल.
थोडं इडलं असतं संध्याकाळी आपण गायला गुले ना कुठं पडेल आहे काय.
हा तेच करायचं आता, तेच करायचं ना.
हां अगं शेवटी नवरा आहे, जाऊ दे मग आता काय करते.
मग नवरा आहे दादा कंच काढलं ना अर्धा आयुष्य आता कवर
आता काय तुका त्याला तू सोड चुकणार आहे त्याला का तू चुक तो चुकणार आहे तुला?
काय नाही
हां
पाहिन तवर पाहिन.
यायला मग याच्यामुळे तुला काही पोरस्वर झालं नाही बरं का मग.
मग तेच ना, नवराच घर राहत नाही.
अरे अरे लय अवघड आहे रे.
पोरं सोर कसे होतील मग?
बरोबर आहे मग त्याला ते त्याला आहे ना झाला आज वहिनी आहे बघ, त्याला दारूच्या नशेत आहे त्या गोष्टी कळतच नाही त्याला, काय उपयोग नाही त्याला, परपंच हा कळत वहिनी त्याला ना
तुम्हीच सांगा बाबराव. हां काय करा? हां काय तुमचं काय चाललंय?
काय सांगू राहील तुम्हाला असं म्हणतो मी असं.
हात कुठं चालला? हा मग लांबून ऐकू येतं मला.
आणि असं काय झालं वहिनी ऐकायचं आदर असं काही सांगितलं ते,
काय हा कळतं मला तेवढं.
पण मग माझ्यासारखं ना राहील नसतं बा
म्हणजे
बिना पोरं स्वराचं तरी बा असं. मला तर अजिबात होत नाही, मला करमत सुद्धा नाही माझ्या बायको नसल्यावर.
मग आता कोण, मग आता काय शेजारचे आणायचे? हा
तासभर मायरा म्हणले जायचंय बा, लगेच मी सांगा जातो तिच्या.
तुमच्या बायकोचं नशीब चांगलं आहे, मा खराब आहे,
हा तोच कर परत टाळ तो नशे खराब नाही का गाडचं. हा पोरं सोरं नाही काय नाही, का लावतो फाटी हा किती मग.
काही चव नाही मा नशिबात. काय खरं आहे का असं जीवन जगायचं?
नाही नाही पण आवत कुठं ए मी सांगितलं म्हणून आज नको जाऊ.
मी जाते जीव देते मग कुठंतरी जाऊन, कुठंतरी जाऊन. मग तुम्ही कसे म्हणते?
नाही सांगू राहील तुला बस.
मग तुम्ही अजून दोघं खपल्या काढून राहिले माया.
कसं काय?
मग जाते मी जीव देते कुठंतरी जाऊन.
नाही नाही नको जीव नको देऊ, जाऊ दे.
नवरा असा, शेजारचे असे,
वय कोणाच तरी फायदा मरू दे.
म्हणजे
अरे शेती करायला काय ना मग आता शेती करायला कोण तू अगं?
हा असं. हा पाहा लागणार आता काय.
आता हे माझ्यासारख्याला तो सांगितलं बाबराव येशाल का माझ्या आहोत फाट्याला, मग मी म्हणणार वय तुम्ही एकटाच आहे का, मानावर तर काही राहत नाही, मग मी ये जाईल ना हाकायला नागर धरला मग.
हा हा नवरा नसतो. हा बरोबर, मदतीला.
हा मग तुमच्या मदतीला दुसरं काय लागणार.
हा हा चालेल.
मी असं किती जणांची मदती केलं आहे.
हा का?
हा मला लई तेव्हा दया माहिती, मी कोणाला नाही म्हणतच नाही.
जास्त दया माया करता जरा तुम्ही.
बरं वहिनी अजून सांगा ना काही तुमचं काही
तुम्ही ते हात काढा बरं का.
काय काय झालं का? बरं झालं काय
मग काय हात ठेवू राहिले, मला लांबून ऐकतो ना.
हे असं आहे तुमचं म्हणजे. बरं कसं यावं तुम्ही हाक मारला माझ्या जवळ सांगा बरं, तुम्हीच सांगा.
जवळ काय लिहायचं, फक्त कामाला सांगितलं मी तुम्हाला.
नाही काय म्हणजे काय मला काय गडी ठेवलं काय तो?
उठा त्या उठा लागा मला, लई गप्पा रंगल्या तुमच्या. मग तुम्ही तर म्हणले का हाक मारा,
अगं साधा नुसता मांडी आठवला तरी तुला रा एवढं झटके येतो काय बाबा आवता की पण चाललं मा माझ्या घरी हे चाललं होतं बांधायला, त्याला म्हणलं बकळे आज का आवता किती काय म्हणलं.
म्हणजे मग तुम्ही काय आले होते? मग यायचंच नाही ना इकडं बांधाच्या अलीकडं.
हा
हा
काय बरं?
मग तुम्हाला आवता हाकायचे नाही.
हा म्हणजे मला काय काय महिन्याने ठेवलं काय तो म्हणा.
बरं चला घ्या थोडं घ्या ना, घ्या हो.
नाही नाही पण नाही नाही का नाही नाही पण
घ्या बाबराव. अहो मानावर डांगार नाही म्हणून का, नाही तर तुम्हाला कोण हुंगत होतं?
तो हा ए गुंगायचं मार तो मला काय संबंध मग?
हा मग धरा आहोत, धरा ना आहोत मग.
हा हाक ना तुला पाहू दे मला हवर हो शिक ना
काय तुम्ही नाही हो. मग तुम्हाला लागत आहे ना शेजारच्या मजा घ्यायला.
म्हणजे कस
मग इकडं हात लावू का तिकडं हात ठेवू का, मला काय कळत नाही का तुमचं काय चालू आहे?
काय काय चालू आहे काय सांग काय चालू आहे भावाले?
मग मी ओढत्या बाकराचे पाय मोजिते, तुम्ही तर काहीच नाही मग माझ्या पुढं.
हा का नाही हाक ना मग हाक चाललो माय मी माघारी.
हा आता कळ लागली असेल तुम्हाला.
हा मग हा घे घे तो बाप किती दिवस तुला मला माहिती चाल मग हाय आमच्यासारखे मजा आहे.
जा मा बाप खूप शिकवतो मला. हा म्हणजे काय नाही तुम्हाला कोण नाही विचारित.
हा तू आमच्या नंतरच आमच्या पाया पडायला येणार आहे.
हा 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 जा जा जा, तुमच्यासारखे लय पाहिले मी.
हा
जा.
वय धर जाय.
हा दादा या इकडं, काही गरज नाही तुमची आम्हाला.
तुला आता मी शिकवतो हळूहळू.
हा दादा, तुमच्याकडूनच शिकावं लागन.
असं तुला मी बाबुरावला का झालं मध्ये मी हळूहळू हळूहळू असं तुला शिकवतो मी बाई.
हे पाहून पाहूनच शिकावं लागन दादा मला.
हा, पाहून पाहून पाहायचं.
लोक काय मजा घेते फक्त.
हा, पाहून पाहून शिकायचं बाई असं हळूहळू असं एक दोन दोनदा शिकले का बा चालला मग काय ते बाबुरावचं काय आहे रे आपल्याला.
हा. नाही नाही.
बाबुराव आज येईल उद्या नाही.